मराठी स्वयंपाक. आज मुगाच्या डाळीची एक मस्तपैकी रेसिपी. आधी ती मुगाची डाळ मस्तपैकी रोस्ट करून घ्या. ती जरा कोर्सली ग्राइंड करा. मग त्यात थोडं पाणी ॲड करा. त्यात थोडं ग्रेटेड गाजर आणि थोडा डेसिकेटेड कोकोनट घालून छानपैकी डो नीड करून घ्या. डो थोडा फर्म असला पाहिजे हा. मग त्याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्या. हे तुम्ही स्लो कुक करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता, किंवा जर तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही ते बॉल्स रोल करून मग ते डीप फ्राय करू शकता. मग ते स्मॅश करून त्याच्यावर तडका मारा. मग तर ते एकदम टेस्टी आणि यमी लागतील. ही अशी रेसिपी अशाच काहीशा शब्दात दाखवणाऱ्या शेकडो, हजारो, लाखो यूट्यूब वाहिन्यांचा नुसता सुळसुळाट झाला आहे. या रेसिप्या म्हणजे पोटावर अत्याचार आणि भाषेवर देखील. यातल्या प्रत्येक इंग्रजी शब्दाकरता अगदी सक्षम, अगदी अर्थपूर्ण, अगदी उचित असा मराठी शब्द अगदी सहज उपलब्ध आहे. मग तरी देखील हा इंग्रजी शब्दांचा आग्रह का? मराठी शब्द वापरले तर तुमची रेसिपी बिघडते का? ही वरचीच रेसिपी, चुकलो, पाककृती अशीही सांगता येईल की आज मुगाच्या डाळीची एक चवदार पाककृती. मुगाची डाळ चांगली खरपूस भाजून घ्या. ती जरा जाडसर दळून घ्या. मग त्यात थोडं पाणी, किसलेलं गाजर आणि खवलेला नारळ घालून घट्टसर पीठ मळून घ्या. मग त्याचे छोटे छोटे गोळे करा. हे तुम्ही मंद आचेवर शिजवू शकता किंवा परतू शकता, किंवा जर तुमच्याकडे पुरेसा वेळ असेल तर तुम्ही ते गोळे लाटून त्यांच्या पुऱ्या करून तळू शकता. या पुऱ्या मग कुस्करा आणि त्यांना चांगली खमंग फोडणी द्या. हा प्रकार कमालीचा रुचकर लागतो. वैधानिक इशारा, ही पाककृती पूर्णतः काल्पनिक आहे. खरी मानून करायला जाल आणि बट्ट्याबोळ होईल, मग त्यासाठी आम्ही जबाबदार नाही हा. आणि हो, अशा अनेक मराठी शब्दांकरता निष्कारण इंग्रजी किंवा हिंदी शब्द वापरण्याचं खूळ चांगलंच बोकाळलं आहे. तुम्हाला आणखी कोणते असे शब्द सुचतात ते कमेंटमध्ये अवश्य कळवा.